नमस्कार. आता ऐश्वर्याने फुल प्लॅन करून ऋषिकेश आणि सौमित्रामध्ये भांडणं लावण्याचं ठरवलेलं असतं, पण शेवटी तिचा तो प्लॅन फ्लॉप होतो आणि ती पकडली जाते. आता ती खोटं बोलते याचं CCTVफुटेज हे ऋषिकेशला सापडतं आणि ऋषिकेशला कळतं की हा सगळा त्या ऐश्वर्याचा घाणेरडा प्लॅन आहे. आमच्या भावाभावांच्यात भांडणं लावण्यासाठी तिने असं असं केलेलं आहे. म्हणजे भावांच्यात भांडणं झाली तर परत घरामध्ये त्या वाद होतील आणि परत एखादा भाऊ घर सोडून जाईल, हेच तिला हवंय, म्हणूनच तिने हे सगळं केलं आहे. आता ऐश्वर्याचं ते वागणं बघून ऋषिकेशला खूप राग आलेला असतो. ऋषिकेश तसाच तावातावाने घरी येतो आणि घरी आल्यावर सगळ्यांना हॉलमध्ये बोलवतो आणि घडलेला सगळा प्रकार सांगतो. ऋषिकेश म्हणतो, या सारंगच्या बायकोने, या नालायक बाईने माझ्यात आणि सौमित्रामध्ये भांडणं लावण्यासाठी असला घाणेरडा प्लॅन केलेला आहे. तिने नानांचा किडनॅपर म्हणून सौमित्राला माझ्यासमोर आणलं आणि मी सौमित्राला मारावं, सौमित्र आणि माझी भरपूर मोठी भांडणं व्हावी, आम्ही एकमेकांच्या जीवावर उठावं म्हणून तिने हा केलेला घाणेरडा खेळ आहे. तेव्हा जानकी म्हणते, तुझी हिंमत कशी झाली असा करण्याची? तुला लाज नाही वाटत का गं भावाभावांच्यात भांडणं लावून द्यायला? आता सुमित्रा पुढे येते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या सौमित्राला किडनॅपर म्हणून ऋषिकेशच्या समोर आणायची? अगं कसली बाई आहेस तू, तुला सगळं विसरून मी घरात आणलं माझ्या सारंगसाठी आणि तू काय करतेस? तू या घराच्या जीवावर उठली आहेस, तुला या घरात आता थारा नाही. आता आजीला सुद्धा राग आलेला असतो. आजी सुद्धा ऐश्वर्याच्या जवळ येते आणि म्हणते, काय केलंस तू हे? अगं तुला शांत बसता येत नाही का? काय गरज होती किडनॅपर म्हणून सौमित्राला समोर आणायची? अगं सौमित्र असं करूच शकत नाही, या गोष्टीवर तुझा विश्वास कसा नाही? अगं कोण विश्वास ठेवणार आहे की नानांचा मारेकरी किडनॅपर हा सौमित्र होता म्हणून? असा घाणेरडा प्लॅन कसा तू करू शकतेस? आता सगळीजणं ऐश्वर्याला बोलतात. आता सारंग पुढे येतो आणि ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवत म्हणतो, ऐश्वर्या तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अहो सौमित्र दादा असं कधीच करू शकत नाही, तुम्ही असा विचारसुद्धा कसा केलात? आणि ऋषिकेश दादाच्या समोर सौमित्र दादाला किडनॅपर म्हणून आणलं. मला हे तुमचं वागणं अजिबात पटलेलं नाहीये. तुम्ही आत्ताच्या आत्ता या घरातून चालत्या व्हा, कारण तुमच्यामुळेच या घरात भांडणं होत आहेत हे आता मला कळलेलं आहे. तुम्हीच मुद्दाम कटकारस्थानं करून या घरात वाद निर्माण करताय, त्यामुळे तुम्ही आता या घरात राहणार नाही, आत्ताच्या आत्ता चालत्या व्हा. आता सारंग असं म्हणतात, जानकी आणि सुमित्रा एकमेकींकडे बघतात, कारण त्यांचा प्लॅन इथे आता सक्सेसफुल झालेला असतो. ऐश्वर्याचा खरा चेहरा त्यांना सारंग समोर आणायचा असतो आणि आता ऐश्वर्याचा खरा चेहरा हा सारंग समोर आलेला असतो आणि सारंगने स्वतः धक्के मारत ऐश्वर्याला घराबाहेर काढलेलं असतं. आता सारंग ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, परत कधीच या घरात येण्याचा विचार करू नका, कारण तुमचे खूप गुन्हे मी माफ केले आहेत आणि तुमच्या सांगण्यावरून मी खूप गुन्हे केले आहेत आणि खूप पापं केली आहेत. मी माझ्या घरच्यांनाच त्रास दिला आहे. आता इथून पुढे मी तुमचं काही ऐकणार नाही, तुमचा आणि माझा संबंध संपला, असं म्हणून सारंग ऐश्वर्याच्या तोंडावर दार लावतो. आता ऐश्वर्या ही घराच्या बाहेर बसलेली असते आणि आता ती एकटी पडलेली असते. तिचा हुकमाचा एक्का सारंगसुद्धा तिच्यासोबत नसतो, कारण तिचा घाणेरडा चेहरा आता सारंग समोर आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.